नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? यंदाच्या वर्षी 2025 10 दिवसाचा उपवास आलेला आहे नवरात्रीचा. काहीकांचा उपवास 10व्या दिवशी सुटन, काहीकांचा उपवास 11व्या दिवशी सुटन. ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी काहीकांचा उपवास सुटतो. त्यामुळे छानपैकी असे पदार्थ बनवायचे, खायचे. मस्त असा झणझणीत वरईचा भात करायचा आणि खायचा. तो पण एकदम टेस्टी लागतो हा, खायला पण एकदम भन्नाट लागत असतो.
हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतलेत, वरईचं तांदूळ घेतले, जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलाय, बटाटा चिरून घेतलाय, जिरी घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय. वरईचं तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग भाजायचं. बटाटा तेलात चांगला भाजून द्यायचा आणि शिजून घ्यायचा. तांदूळ मस्तपैकी धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने. एक वाटी तांदूळ घेतलंय, 3 वाट्या पाणी घ्यायचं.
वरईचा तांदळाचा भात जर सुट्टा लागत नसला तर तुम्हाला जर थोडासा ओलसर भात लागत असला एक वाटी पाण्याची टाकायची, म्हणजे 4 वाट्या टाकायच्या. मस्त असा भात बनवायचा.
पाणी गरम करायला ठेवायचं, थंड पाणी घालायचं नाही. एक चमचा तूप घालायचं. एक चमचा तेल घालायचं, म्हणजे छान अशी वरई भाजून निघल. वरई अशी कोरडी होस्तवर भाजून घ्यायची, सुटसुटीत होस्तवर. मस्त अशी छानपैकी भाजून झाली, एकदम सुट्टी झाली. एक चमचा तेल घालायचं. शेंगदाणे भाजून घेऊ. बटाटा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं.
झाकण ठेवायचं आणि बटाटा शिजून द्यायचा. झाकण ठेवल्याने पटकन बटाटा शिजत असतो. मस्त असा शिजून द्यायचा. बटाटा चांगला शिजलाय. एक चमचा तूप घालायचं. जिरी घालायची. मिरची घालून घ्यायची. कोथिंबीर टाकून घ्यायची. तिला चांगलं परतून घ्यायचं.
कोथिंबीर तुमच्याकडे उपवासाला चालत असली तर टाकायची किंवा नाही टाकायची, तुमच्या आवडीनुसार ठेवायची.
शेंगदाण्याचा कूट टाकायचा. भाजलेली वरई टाकून घेऊ. शेंगदाणे टाकून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मस्त अशी मिक्स करायची. पाणी घालून घ्यायचं. झाकण ठेवून बारीक गॅसवरती शिजून द्यायचं. मस्त असा शिजलाय.
मस्त असा सुटसुटीत भात झालाय, एकदम तिखट, खायला पण एकदम चविष्ट लागतो. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कसा भात झालेला आहे.